राज्याचा वरिष्ठ कायदेशीर सल्लागार म्हणजेच महाधिवक्ता. मित्रांनो, याच पदावर नुकतीच एका व्यक्तीची निवड झालेली आहे. परीक्षा दृष्टीनं आपला अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो, लक्ष द्यायचं सगळ्यांनी. महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय आहेत बिरेंद्र सराफ, आशुतोष कुंभकोणी, रविकांत पाठक आणि मिलिंद साठे. मित्रांनो, याचा बरोबरचा पर्याय मला कमेंटमध्ये टाका. याचा बरोबरचा पर्याय आहे मिलिंद साठे. आपण या व्यक्तीबद्दल थोडक्यात काही माहिती घेऊया. मिलिंद साठे कोण आहेत? तर महाराष्ट्राचे सध्या महाधिवक्ता म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो, advocate general of the state म्हणून नियुक्ती झालेली आहे. त्यांनी बिरेंद्र सराफ यांची जागा घेतलेली आहे. म्हणजेच काय, यापूर्वी पदावर कोण कार्यरत होतं? बिरेंद्र सराफ. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये वकिली व्यवसायात त्यांनी प्रवेश केला. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे म्हणजेच बीएमसी विशेष वकील म्हणून त्यांनी कार्य केलेलं आहे. म्हणजे एका व्यक्तीबद्दल आपल्याला परिपूर्ण माहिती असणे गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं मित्रांनो. आणि मागील जे महाधिवक्ता होते म्हणजेच यापूर्वी तर बिरेंद्र सराफ होते दोन हजार बावीस ते पंचवीस आणि त्यापूर्वी आशुतोष कुंभकोणी असे होते. आणि लक्षात ठेवायचं मित्रांनो, जे महाराष्ट्र राज्याचे पहिले, तर खूप जास्त महत्त्वाचा प्रश्न इथे विचारला जातो, राज्याचे पहिले महाधिवक्ता जे एच एम सिरवई हे आहेत, एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर हा त्यांचा कालखंड आहे. म्हणजे पहिले झाले, सध्याचे झाले आणि यापूर्वी सुद्धा आपण व्यवस्थित अभ्यास करत आहोत. मित्रांनो, तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याचे महाधिवक्ता या पदासाठी राज्य घटनेमध्ये कोणते कलम आहे? याचा बरोबरचा पर्याय मला कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगायचा आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.